नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना छोलेची भाजी बनवणार आहोत. तर मी इथे छोले शिजायला टाकले. कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या मी आणि छान आपले छोले शिजले, बघ गरम आहेत, बघू शकता. आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी इथे ना दोन कांदे घेतलेत, अगदी बारीक म्हणजे चॉपरने मी बा चॉप केलेले आहेत. आणि इथे मी दोन टोमॅटो घेतलेत बारीक, लसूण घेतलाय, आलं घेतलंय. आपण हे सुद्धा आहे ना, एक तर तुम्ही मिक्सरला फिरवा, नाही तर मग चॉपर असेल ना तर चॉपरला बारीक करून घ्या. तर सर्वात प्रथम आपण आलं आणि लसूण आहे ना हे टाकून घेऊया. त्याचबरोबर इथे मी ना काश्मीरी मिरच्या आहेत ना या भिजत घातलेल्या, एक पंधरा वीस मिनटं झालेत आणि त्या छान मऊ झाल्यात. आपण ह्या पण ह्याच्यात टाकून घेऊया. थोड्या या कैचीनी ना कट करायच्या. आता आधी आपण हे चॉप करून घेऊया आणि मग ह्याच्यावर मग नंतर टोमॅटो टाकूया. हे ना मिरची पण चांगली बारीक झाली, आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता हे पण बारीक करून घेऊया. टोमॅटो बारीक करून घेतलाय. इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये ना एक पळी तेल टाकून घ्यायचंय. तेल गरम झालं ना की थोडंसं हिंग टाकून घ्यायचंय आणि आपण हा जो बारीक केलेला कांदा आहे हा टाकून घेऊया. कांदा छान सोनेरी रंगावर करून घ्यायचा आहे. इथे कांदा ना छान सोनेरी रंगावर झालेला आहे. मी ह्याच्यात आहे ना अगदी थोडेसे ना छोले चणे घेतले आणि असे फक्त हाताने असे स्मॅश करून ह्याच्यात टाकलेले आहेत. तर आपण हे टाकून घेऊया ह्याच्यात. आणि हे आलं लसूण आणि टोमॅटो हे पण छान भाजून घ्यायचं. चणे जरा स्मॅश करून टाकले ना तर थोडं भाजी अशी घट्ट होते, घट्ट होण्यास मदत होते. इथे ना टोमॅटो पण छान भाजलेला आहे, ह्याच्यातलं पाणी आटलेलं आहे. आता आपण ह्याच्यात मसाले टाकून घेऊया. एक अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा धना पावडर आहे, एक चमचा जिरा पावडर आहे आणि हा किचन किंग मसाला आहे, हा एक अर्धा चमचा टाकते. इथे तुम्ही गरम मसाला टाकला तरी चालेल. आणि मी इथे कांदा लसूण मसाला टाकते, एक दीड चमचा टाकते. तुमच्या घरात जो मसाला असेल ना तुम्ही जो वापरता तो टाकला तो टाकला तरी चालेल. हे मसाले ना सगळे मिक्स करून घ्यायचे.
मसाले टाकल्यावर पण हे थोडं भाजून घ्यायचं आहे छान. आणि जर खाली लागत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी जे छोले चण्याला जे पाणी होतं ना तेच वेगळं करून घेतलेलं आहे, कारण म्हणलं एकदम टाकलं ना तर खूप पातळ होईल, म्हणून मी ते चॉपरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. हे थोडं आपण आहे ना शिजवून घेऊया कांदा टोमॅटो. ह्याच्यातच थोडी कोथिंबीर टाकूया आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यात आहे ना एक ते दीड चमचा आहे ना मी टोमॅटो सॉस आहे तो टाकणार आहे. टोमॅटो सॉस टाकून बघा, खूप छान लागते टेस्ट. अगदी थोडा एक ते दीड चमचाच टाकलाय मी. मसाला छान आपला भाजला आहे. आता आपण हे छोले टाकून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट पातळ किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही हे करा. खूप पातळ होईल म्हणूनच मी आधी पाणी थोडं काढूनच घेतलेलं त्याच्यातलं. थंड झाली ना भाजी किती घट्ट होते. आपण ह्याच्यातलं थोडं पाणी टाकून घेऊया. हे झाकण ठेवून आहे ना एक दोन ते तीन मिनटं आपण ठेवून घेऊया. एक दीड दोन मिनटं झालेली आहेत. इथे आपले छोलेची भाजी झालेली आहे. मी गॅस बंद करून टाकते. वरून थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. तर नक्की अशा प्रकारे करून बघा, भाजी खूप छान होते. टिफिनसाठी पण करू शकता तुम्ही. चपाती, भात कशाबरोबर, भाकरीबरोबर पण खूप छान लागते तांदळाच्या. तर रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.